अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हाला मी आज करून दाखवणार आहे कवठाची चटणी. महाशिवरात्री जवळ आली की बाजारामध्ये लगेच आपल्याला कौठ दिसायला लागतात. हे कौठ वर्षभर दिसत नाही, पण महाशिवरात्र आली की लगेच दिसतात. तर चला तर मग अजिबात वेळ न घालता साधीशी चटणी कशी तयार करायची ते बघूया. इथे मी एक कौठ घेतलेला आहे. कौठ हे मी फोडून घेणार आहे. हे बघा, खूप छान असं निघालेलं आहे. यामध्ये अजिबात दशा नाही आहे. कवठामध्ये जर खूप साऱ्या दशा असतील तर त्या थोड्या करून आपण काढून घेतल्या असत्या, पण यात अजिबात दशा नाही आहे. आता मी काढून घेतलेला हा गर मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे आणि आता यातच घालून घेणार आहे अर्धा वाटी गूळ. गूळ घातल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, खूप छान अशी चटणी बनवून झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ देखील घालू शकतात, पण मी यामध्ये काहीच घालणार नाही आहे, फक्त गूळ घातलेला आहे. याची टेस्ट खूप छान लागते. तुमच्याकडे ही चटणी कशी तयार करतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.